2013 मध्ये पक्ष सोडून राष्ट्रवादीत गेलेले संजयराव कदम यांनी खेड शहरातील तीनबत्ती नाका परिसरात श्रीकृष्णाचा भगवा झेंडा, हिंदूंचा भगवा झेंडा आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा भगवा झेंडा जाळून पायाखाली तुडवला. अशा माणसाला उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी गटात घेतलं. त्यावेळी पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं हिंदुत्व कुठे गेलं होतं, असा प्रश्न दापोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांनी उपस्थित केलाय. अशा लोकांना व्यासपीठावर मानाने जागा दिली जाते, त्यामुळे त्यांच्या हिंदुत्वावरती प्रश्नचिन्ह उभं करत भगव्याचा अपमान करणाऱ्यांना जनताच त्यांची जागा दाखवेल, असं देखील आमदार योगेशदादा कदम यांनी स्पष्ट केलंय.
आणि म्हणून मला वाटतं एका अशा व्यक्तीसोबत, अशा व्यक्तीला त्यांनी आज उबाठामध्ये घेतलं आहे, जी व्यक्ती शिवसेना 2013मध्ये सोडून राष्ट्रवादीमध्ये सामील झालेली असताना खेड तालुक्याच्या तीनबत्ती नाक्यावरती भगवंता श्रीकृष्णाचा भगवा झेंडा, छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा झेंडा, वंदनीय बाळासाहेबांचा भगवा झेंडा जाळून पायाखाली तुडवला होता. त्या संजय कदमला आज उबाठाने स्वीकारलेला आहे. मग नक्की तुमचं हिंदुत्व गेलं कुठे? आज त्या व्यक्तीला हे आज तिथे व्यासपीठावरती त्याचा मान आणि सन्मान करतात. मला वाटतं अशा लोकांना जनता जागा दाखवेल आणि येणारी विधानसभेची निवडणूक हा माझा आत्मविश्वास आहे. मागच्या निवडणुकीमध्ये मला जवळपास 14,000चं मताधिक्य मिळालं होतं. ह्या निवडणुकीमध्ये मी 35,000 100% क्रॉस करतो.